नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस निवडणूक प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर माननीय तहसीलदार मिरज श्रीमती अपर्णा मोरे धुमाळ यांनी दिव्यांग व्यक्तींच्या मतदान प्रक्रियेतील सहभागाबद्दल मीटिंग आयोजित केली. यामध्ये प्रहार दिव्यांग शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना सांगली जिल्हा शाखा यांनी तळागाळातील तमाम दिव्यांगांपर्यंत पोहोचून शासनाने दिलेले मतदान प्रक्रियेसाठीचे विविध पर्याय हाताळून दिव्यांग मतदारांनी सुदृढ मतदारांच्यापेक्षा अधिक उत्साहाने आपला मतदानाचा अधिकार आणि हक्क बजावून एक समाजापुढे आदर्श निर्माण करावा यासाठी संघटनेने प्रयत्नशील राहावे असे आवाहन करण्यात आले. या प्रक्रियेमध्ये दिव्यांग व्यक्तींना घरी राहून तसेच पोस्टाने तसेच प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन मतदान करता येणार आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष यशवंत जाधव, सदस्य विश्वनाथ कलगुटगी, अमोल चव्हाण, दादासाहेब कांबळे व निवडणूक कामकाजातील अधिकारी म्हणून श्री गणेश भांबुरे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती तसेच इतर पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.